युगेंद्र आणि तनिष्काच्या साखरपुड्यासाठी संपूर्ण पवार कुटुंबीय प्रभादेवीत जमलं. शरद पवार आणि अजित पवार युगेंद्रच्या साखरपुड्यासाठी एकत्र. Raigad जिल्ह्यातील डान्स बारवरून मनसे आक्रमक. मनसे कार्यकर्त्यांनी पनवेलमधील बार फोडला. महाराजांच्या राजधानीत एवढे डान्स बार कसे, राज ठाकरेंनी विचारलेला सवाल. हिंदू आहोत हिंदी नाही, मनसे नेते संदीप देशपांडेंच्या टी शर्टची चर्चा. राज ठाकरेंचा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी छापले टी शर्ट, देशपांडेंची प्रतिक्रिया. माधुरी हत्तीणीसाठी नांदणी ते कोल्हापूर आत्मक्लेश पदयात्रा. नांदणी मठातील हत्तीणीसाठी कोल्हापूरकरांचा लढा सुरूच. कोल्हापूरकरांचा यात्रेत मोठ्या संख्येनं सहभाग. दादा माधुरी हत्ती परत आणा, वरवंडच्या सभेत तरुणाची विनंती. व्हिडिओ व्हायरल. अजित पवारांकडून तरुणाला प्रकरण कोर्टात असल्याचं उत्तर. कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती महाराजांनी मोदींना लिहिलं पत्र. हत्तीण कोल्हापुरात आणण्याबाबत संबंधित यंत्रणांना सूचना द्याव्यात, पत्रातून विनंती. दौंडच्या यवत गावामध्ये सलग तिसऱ्या दिवशीही जमावबंदी. चौका चौकामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. दोन दिवसांपूर्वी झालेला दोन गटात तुफान राडा. राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांनी ग्रामसेवकाला धमकावलं. रोहित पवारांनी एक्सपोस्ट केला मेघना बोर्डीकरांचा धमकावतानाचा व्हिडिओ. बोर्डीकरांकडून ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी. ठाकरेंच्या शिवसेनेतलं इन्कमिंग सुरूच. आजही उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत मातोश्रीवर काही महत्त्वाचे पक्षप्रवेश होण्याची शक्यता. पालिका निवडणुकीआधीच्या पक्षप्रवेशांनी ताकद वाढणार. सात ऑगस्टला इंडिया आघाडीची दिल्लीत डिनर डिप्लोमसी. डिनर डिप्लोमसीला उद्धव ठाकरे उपस्थित राहणार. उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार ठरवला जाण्याची शक्यता. वाराणसीतून पंतप्रधान मोदींचा स्वदेशीचा नारा. देशात तयार झालेल्याच वस्तू वापरा, मोदींचं आवाहन. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणानंतर स्वदेशीवर भर. अनिल अंबानींना देश सोडण्यास बंदी. अंबानींच्या कंपन्या ईडीच्या रडारवर. छापेमारीसह चौकशीसाठी ईडीनं समन्सही बजावलं. Beed मधील फरार गोट्या गीतेचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल. जितेंद्र आव्हाड दमानिया खोटे आरोप करत असल्याचा दावा. आव्हाडांना महागात पडेल म्हणत व्हिडिओतून दिली धमकी. पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात मुलींना जातीवाचक आणि आक्षेपार्ह शब्द वापरून छळ केल्याचा आरोप, तर पोलिसांनी आरोप फेटाळले. प्रकरणाची चौकशी करण्याची सुप्रिया सुळेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी.
जालन्यात दारूसाठी मित्रानं मित्रावर केला चाकू हल्ला. दारूसाठी पैसे न दिल्यानं मित्राच्या डोक्यात खुपसला चाकू. घटनेनं जालन्यात खळबळ. बुलढाण्यात हातात धारधार कोयता घेऊन रील काढणाऱ्या तरुणांना पोलिसांनी घडवली अद्दल. गुन्हा दाखल करून माफी मागतानाची देखील काढायला लावली रील. Gadchiroli त रुग्णाला खाटेवर घेऊन आदिवासी बांधवांची तीन किलोमीटर पायपीट. एटापल्ली तालुक्यातील पेंदुळवाही येथील धक्कादायक प्रकार. रुग्णवाहिका उपलब्ध नसल्यानं हाल. Nagpur च्या मेडिकल कॉलेज शासकीय रुग्णालयात साप. दोन वेगवेगळ्या वॉर्डमध्ये दोन साप आढळल्यानं खळबळ. दोन्ही सापांना जंगलात सोडलं. मुंबईच्या दादरमधील कबूतरखाना बंद करण्यास जैन समाजाचा विरोध. काही जैन बांधवांनी रस्त्यावर उतरत नोंदवला निषेध. कबूतरखाना पुन्हा सुरू करण्याची मागणी. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर आज मेगा ब्लॉक. दुरुस्तीच्या कामासाठी मेगा ब्लॉकचा निर्णय. प्रवाशांनी वेळापत्रक पाहून प्रवास करण्याचं आवाहन. कुलगाममध्ये तिसऱ्या दिवशीही दहशतवाद्यांविरोधात कारवाई सुरू. आतापर्यंतच्या कारवाईत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. ऑपरेशन अखल अंतर्गत कारवाई सुरू. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल आणि पी कश्यप पुन्हा एकत्र येणार. काही दिवसांपूर्वीच घटस्फोटाची केली होती घोषणा, आता पुन्हा एकत्र येणार. भारत विरुद्ध इंग्लंड पाचवी कसोटी रोमांचक वळणावर. इंग्लंड समोर भारताचं तीनशे सत्तेचाळीस धावांचं आव्हान. दिवसाअखेर इंग्लंड एक बाद पन्नास धावांवर.